फराळ इलो हा. सगळ्यांजवळ खाऊन खाऊन आम्ही पण फुल झालो आता.
काय म्हणून आईस्क्रीम आम्ही आणलं. मग आता नेक्स्ट टाइम ना पापलेट खाऊ घेऊ आमच्याकडे, कारण आमच्याकडे कोण येतात ते का आम्ही पापलेटच देतो खाऊ.
नक्की. उंट इलो उंट, याच्यापासून जाऊ गावता.
आमच्या घराकडे सोडतो तुका.
तर मित्रांनो, रात्रीचे बारा वाजून गेले आहेत आणि आत्ता आम्ही घरी पोचतो. पूर्ण दिवसभर पूर्ण हैराण झालो फिरन फिरन. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मुंबईतला तिसरा दिवस आहे आणि आज आपला दौरा आहे मामाकडे. तर आता आम्ही चाललोय दिव्याला. मी आहे, आरुश्री आहे,
थोडीशी थांबूया.
जाऊया आता. तर आता आम्ही चाललोय पहिल्यांदा दिव्यात महेश मामाकडे.
रिक्षा भेटली आहे म्हणून.
तिकडून डोंबिवलीला जायचंय.
स्टेशन जायचंय ना? स्टेशन स्टेशन
होय होय, रिक्षा दिसते,
हा चलेगा.
चल. तर चला, प्रवासाला सुरुवात झाली आहे. आपल्याला डोंबिवलीला जायचंय, बऱ्याच जणांकडे जायचंय, पुढे सांगतो तुम्हाला.
हो, काय गरम आहे होतंय हो.
चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
चलो.
ऍक्सेलेटर बंद असा, येणारो खाली चालू असा, वरती जाणारो बंद असा. त्यामुळे आता आपल्याला वॉकिंग करत जायचंय.
बापरे, किती झाडं चढायचं आहे.
तर मित्रांनो, स्टेशनला काका भेटलेत. तुमचं नाव कसं?
संतोष कदम.
ओके, तर आम्हाला बघितलं तिकडून आणि लगेच आले.
मी आता भेटायला आलो, मी तुम्हाला भेटायसाठी बोललो.
अरे वा,
तुम्ही एकदम मस्त व्हिडिओ पण बनवता रे, असं गावचे व्हिडिओ मस्त दाखवत जा व्हिडिओ.
हो नक्की.
म्हणजे गडमट.
तुमचं गाव कुठे? गडमट. ओके, वैभववाडी.
हां, तर तालुका वैभववाडी.
हा समजलं.
<laughs> हां, मी सगळे व्हिडिओ बघतो तुम्ही.
छान वाटलं भेटून. <laughs> चल, अरे वा,
हा.
धन्यवाद.
thank you. Local आली, गर्दी आहे वाटता.
बापरे, गर्दी आहे.
गर्दी गर्दी गर्दी.
तिकडूनच भरून आली.
हा चढा खाव्यात. दिव्याला पोचलोय. पुढे गर्दी कमी भेटली आम्हाला. तर आमका नेऊसाठी महेश मामा येलो. हा लय गर्दी आहे तुमच्या दिव्यात.
आज तरी कमी आहे, काल खूपच होत.
हा चला, आता जाऊया डायरेक्ट मामाच्या घराकडे. तर आम्ही आता महेश मामाकडे पोचलोय आणि मितेश बघा एवढे उरले.
संध्याकाळीच येणार नंतर फोन.
ना म्हणले की संध्याकाळी नाही
I T एवढे रॉकेट आहे.
पाऊस लागलो म्हणून उरले वाटतं.
सकाळी येता इथून मग तिकडे
हा,
पाऊस पडलो रात्री म्हणून उरले.
जातो, येत नाही बोलले.
नाही फोडलेच नाही काल रात्री, पाऊस नाही पडला.
<laughs> काल रात्री पाऊस पडला.
हा, पाऊस पडल्यामुळे नाही.
आणि हे पण आहे,
काय
हा,
ही एक हजारवाली मार.
बापरे,
अच्छा, एक हजार.
फोर थाउजंड
<laughs> चार हजाराचे बापरे, शाप लुटलं.
अर्धे संपले, एवढे राहिले आता.
चार हजाराचे फटाकडे घेतले ना. आता पुढच्या वर्षी ठेव.
हो ना, हे सगळे मारणार आहेत.
<laughs>
काल पाऊस पडला ना,
आज हा आज संपवतो
ह्याचं काल रॉकेट फोडणार होतं.
हा पाऊस पडले म्हणून आहे मारू.
एक दाखवतो तुम्हाला,
रॉकेट वर जातालोय
माझा
वरती जाऊन काय शॉट सारखं भेटतो.
आता काय घरात लावतो काय?
अर्धे
<laughs>
अर्धे
तर मामीन पोळी आणि चटणी दिले ना,
काय?
जास्तच दिले ना.
हा
काय जास्त नाही खावा,
काय खावा तू खा अर्धे. <laughs>
मी नंतर खाईल.
हा हा जा, तुला पण एक खायला जरा.
नको, मी नंतर खाईल.
आईन फोन केला ना गावसून, गजाली चालू.
झाला बाकी जेवण? माझं काम पण झाली.
एक खाल्लं. सध्या सगळ्यांकडे गेल्यावरती या पहिला असता. <laughs> आणि जेव्हा
तुम्ही मला खातेच दाखवत राहू नका, म्हणजे असं वाटेल कोण फसवत असेल. सो जेवढे व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये मी खाते ना तेच मला झूम करता.
हे
काजू कतली
काजू कतली ही छान आहे ना.
हम्म
ते
वेगळं फ्लेवर हा.
हे
हम्म बरं झालं, एकच बदल मस्त.
कसे लागता?
हे हे त्याला ती फ्लेवर आहे
आणि फराळ
माझं साधा.
सुंदर आहे, सुंदर आहे.
होय ना.
हम्म.
वा मस्त. तर
नाही, खरंच छान असा,
हम्म
मामान भाऊ बीजेसाठी आई दिलेलं असं साडी आणि आईन पण काहीतरी गिफ्ट दिलेलं
छान आहे, छान आहे. हो.
हे बघ,
आमच्या जवळ पाठवले ना
मी पार्सल पाठवलं, पार्सल.
पार्सल. मस्त हा साडी ना कलर.
हो.
तर आम्ही आता निघतो मामाकडसून. तुम्ही आता गावात कधी?
मी आता गावात गोंधळ जायचा आहे वर्षी जानेवारीला आहे ना?
गोंधळा जानेवारी
डिसेंबर मध्ये. डिसेंबर आमचं याचं गोंधळ, गावचं गोंधळ
नाही, जानेवारीला असतो
मंदिरात, मंदिरातलो.
असतं ना तो डिसेंबर मध्ये.
हा, जानेवारीला असतो ना आपला तो आपण गोंधळ.
हो जानेवारी नाहीतर
अहो, डिसेंबर मध्ये, पौष महिन्याच्या पहिल्या मंगळवारी.
हाय.
<laughs> बघूया कधी या.
जानेवारीला.
डिसेंबर मध्ये आहे, तेवीस डिसेंबर.
चला आता पुढच्या स्टॉपवरती. आता आपल्याला जायचं असा ठाकूरलीक, त्याच्यानंतर डोंबिवलीक, त्याच्यानंतर कळव्याक, असो प्लॅन असा. बघूया कुठको सक्सेसफुल होतात. तर मित्रांनो ट्रेन मध्ये एक दादा भेटलाय, कणकवलीचं ना, लोरे, लोरे नंबर दोन.
हा, लोरे नंबर दोन.
<laughs> तर युट्यूबचे व्हिडिओ बघतो.
नाव कसं तुझं?
किरण लोरेकर.
किर- किरण लोरे.
लोरेकर.
लोरेकर. Okay, thank you. बरं वाटतं आपली कोण माणसं भेटली काय.
हे तुला तिकडूनच बघितलं मी, बोललो इकडे भेटते तुला काय
हा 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 इकडे इकडे मुंबईत कुठे राहता?
डोंबिवलीला.
डोंबिवली. ओके. ठाकुर्लीला पोहोचलोय आता. चला चल, थांबली ट्रेन. आणि आता आपल्याला जायचंय भाईकडे, म्हणजेच नितेशकडे,
तुम्हाला माहिती आहे, तुमका माहिती आहे.
आमचे गाववाले. किती वेळा येईल मी होय? चालतच जाऊचा इकडून समोरसून. गावा गेल्यासारखे वाटतं तुमका.
खायला काय हे पण नको
ट्रेन क्रॉस करून जाऊचं आपल्या पटरी. चला तर आमचं गाववालो येता.
काय एवढं लांब जायचंय? पुस्तकातच राहता तुम्ही.
शाप एकदम गाव.
होय.
भाजी बिजी पेरलास?
हो, ती काय पुढे
<laughs> नितेश इलो. सुट्टी
सुट्टी पाच तारीख पर्यंत.
पाच तारीख पर्यंत. वा, इकडे वातावरण भारी आहे, गावात रावल्यासारखे वाटतं.
गावचाच फिलिंग येतो पूर्ण.
हम्म. सगळीकडे गेलो की ओटी भरतात.
पहिल्यांदाच येतोय ना.
हम्म. मॅचिंग मॅचिंग घातलंस तुम्ही.
हो, समजलेला येणार का आम्ही.
<laughs> भाई काही कामात?
हो, पिशवीत गेले.
ओके, चला आता आम्ही पुढे चाललो.
पिशवीतच घे.
ए मला इल्यापासून झोपानच हा.
पिशवी हवी का?
आणि ती दोन बघा.
उठे उठव रे, उठव उठव.
आता उठवलं तर आपल्या पाठून ठाकुर्लीवर नाही येत इथं.
ही बी झोपली होय.
हॅलो, चला टाटा. नितेश आपल्या बरोबर येता. आता पुढे चाललो राणी ताईकडे.
नंतर पाठवतो.
किती झाला चा रे?
ब्रिज क्रॉस केला ठाकुर्ली, तुम्ही उतरलेलात ना आता तिथे, तुम्ही त्या बाजूला गेला पाच मिनिटावर आहे.
हा हा, तिकडून पलीकडे. ओके. तर मुंबईतला पहिला असं स्टेशन भेटला जिकडे गर्दी नाही. ठाकुर्ली. बघा दोन माणसं दिसतात फक्त, ती पण दमलेली. तर आम्ही आता पोचलोय राणीताईकडे
अरे बापरे.
ठाकुर्लीलाच. आणि जेवण आहे स्पेशल.
बस इथे कमी.
कालपासून मला फोन करत होता जेवायला आमच्याकडे जे.
हा
सगळे आमका सांगत होते, मामा परत याची आई, सगळेजण जाऊच नको, जेवायला थांब जेवायला थांब.
हो, मामा आणि तर बोलायला आहे नाही जेवण जा. आम्ही जेवण बनवलं, ह्याची आई पण.
म्हटलं इकडे सांगितलेलं. कबीर, कबीर काय म्हणतो?
चला बसा. बस तू पण बस, तू पण बस, बस तू पण बस.
हाय.
तू या साईडने बस, कबीरला बाहेर ठेव.
मस्त. आता सुट्टी असत ना दिवाळीची?
हा
हो, शाळेला सुट्टी आहे दिवाळीची.
हो तेच. चला जेवूया.
किती दिवस सुट्टी?
नितेश आलाय आमच्यासोबत.
अ, पुढच्या सोमवारी डायरेक्ट.
आमचे सगळे रील्स असे मिलियन्स मध्ये गेले आहेत, पण आज काय नाही वाटत.
हा.
आज काय नाही.
चिकन भाकरी मस्त.
चिकन भाकरी आणि डाळ भात.
ओके. रस्सो खाणारो. चिकन नाही खायत, फक्त रस्सो.
चिकन नाही खात हा.
जेवण वगैरे बसलोय मस्त.
आता तुला मी
आणि आता थंडा.
थंड गरम व्हायला लागलंय.
ब्रँड प्रमोशन नाही, पण झुडिओ सांगतोय.
झुडिओ मध्ये जायचा,
हा, झुडिओ प्रमोशन नाही, बट सांगतोय.
पण खया झुडिओ डोंबिवलीत हा.
आता तू हा, डोंबिवली मॉल मध्ये आहे, बट आता तू तुला जाशील.
या विचारता स्वस्त कपडे काय भेटतील, या बोलता झुडिओ.
हे पण रस्त्यावर अजून स्वस्त असतात. आमचे ड्रेस पण अडीचशे रुपये, तीनशे रुपये. आणि झुडिओ
रस्त्यावर येऊचे होते का?
रस्त्यावर क्वालिटी नसते, झुडिओ मध्ये क्वालिटी.
हा.
ओके.
अरे वा,
मी ह्यांना नाही, हा मी ह्यांना बोलतच होती नाही मला पाहिजेच आहे, कारण कसं आता हे जाणार मग माझ्याकडे थोडेसे, आता हे कसे कॅशियर हे
हे बघ, हे असं आहे. हा, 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 हा.
गिफ्ट गिफ्ट मिळालं.
असतात ना, माझ्याजवळ ना वॉलेटच नाही, मी बॅग घेऊन फिरते त्याच्यासाठी.
हो ना.
मी म्हटलं एवढं मोठं पेक्षा हे बरं आहे.
हो, हे बरं आपलं मोबाईल आणि एक छोटस.
मी कधी त्या दिवशी दादरला बोलली, ओ मला घेऊन द्या आता आलोय ते,
असं एक
चला.
खरंच मला गरज होती खूप.
लॉन्च करायला कंपनी एवढा मोठा
चल, आवडलं ना तुला?
केलं.
वा.
हा बस, मोठं करायला पाहिजे तर मोठं कर तुझ्या हिशोबाने.
छान हो, माहिती आहे. हा
हा, मग पाहिजे तर साईड नाही
हम्म, मस्त.
हा
तर क्रॉस कशी. चला बाय करायचं. Bye bye
Bye
bye bye bye
bye bye bye
bye
bye bye
bye. चला बाय बाय. चला Bye bye.
bye.
bye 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 bye.
तोंडात नाही घालायचं.
आता गावात कधी?
गावात बघूया आता डिसेंबर नाही November.
Okay okay,
December December December
हा, आता नोव्हेंबर येईल लवकरच.
चला.
आला हो, डिसेंबर मध्ये क्रिसमसच्या सुट्टीमध्ये.
हो, जास्त दिवस नाही राहिलो. हो हो,
ओके,
चलो बाय करा.
बाय बाय.
चला बाय
हो
Bye bye
चला bye bye.
bye बाबू.
bye bye.
Bye. तर मित्रांनो, आता आपण चाललोय पुढे. आता आपल्याला जायचं आहे स्वीट फॅमिली म्हणजेच साहिल कोयंडे दादाकडे. आणि आपल्याला लांब जायचा ना, थोडासा लांब जायचा.
हो.
बरेच जण बोलवत आहेत. आताच मगाशी एका दादांनी मेसेज केलेला, अजिंक्य नेवाळकर म्हणून, ते पण डोंबिवलीत राहतात आणि बरेच जण मेसेज करतात इंस्टावरती, पण सगळ्यांकडे जाणं शक्य होत नाहीये, कारण आम्ही दोन तीन दिवस होत.
कारण आम्ही थोड्या दिवसाची सुट्टी घेऊन आलोय.
आता उद्याचो शेवटचा दिवस होता माझा, त्याच्यामुळे जेवढ्या जणांकडे फिराक मिळत तेवढ्यांकडे फिरतो आम्ही. तर बघूया अजून
अजून बरेचसे फॅमिली आमच्या, हा ते पण आता घराकडे गेल्यानंतर फोन येतले की आमच्या इकडे येईल.
खूप खूप आणि फोन येतले की आमच्याकडे का नाही येलं, आमच्याकडे का नाही येलं.
हा,
तर असं बऱ्याच जणांकडे जायचं असा.
आणि आमची शॉपिंग पण रवली आता.
नेक्स्ट टाइम आम्ही कुठेच नाही गेलो आम्ही, फक्त पाहुण्यांजवळच फिरतोय.
खडदाव करूकच आहे हा.
तर आपल्याला आता बघूया किती जणांजवळ जायला मिळतं तितके फिरणार आहोत आणि त्याच्यानंतर परत एकदा येणार आहोत मुंबईत आणि बाकीच्या सगळ्यांना भेटणार आहोत. तर चला आता आपल्याला जायचं आहे साहिल कोयंडे दादाकडे आणि तिकडे जाऊन आपण त्यांना भेटणार आहोत. आम्ही आता रॅपिडो बुक केली आहे. इलो इलो आणि नितेश जाता आता घरात. चल रे आमच्याबरोबर.
चल आमच्या उतर ना, अरे उतर पुढे.
नाही, जावा जावा तुम्ही जावा. कुठे नाही, असे रिटर्न जाणार.
Okay, six three seven one. चलो बाय.
हो.
होय, तर आता आम्ही पोचलोय साहिल कोयंडे दादाच्या घरी, म्हणजे पोचणार आता बिल्डिंग मध्ये आहोत. चल, पहिल्यांदाच भेटतोय आम्ही पण, तुम्ही पहिले चला काय.
तुम्ही पुढे चला.
तर फायनली आम्ही पोहोचलो साहिल दादाकडे.
हाय, नमस्कार.
<laughs> अचानकच ठरला आमचं, म्हणजे ह्याच्या आधी आम्ही कधी कॉन्टॅक्टमध्येच नाही.
हो हो हो. नाही नाही, आजच मी इंस्टाग्राम वरती मेसेज बघितलाय, तर मी हाय केलंय.
मी जेव्हा मुंबई गेलाय, हां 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 आमचं प्लॅन होतं म्हटलं डोंबिवलीक जायचा ह्या दिवशी, म्हटलं मेसेज करून बघूया दादा.
त्याच्यानंतर अमोल बोला आम्ही मुंबई गेलो होतो, म्हटलं या म्हटलं.
लगेच एक मेसेज केले, लगेच मला समोरसून कॉल केलाय आणि आमचा लगेच ठरला.
नाही, फर्स्ट टाइम आमच्याकडे कोणतरी युट्यूबर येलो, म्हणजे असे सबस्क्रायबर वगैरे इले आणि युट्यूबर असे म्हणजे पहिल्यांदा येलो, म्हणजे पहिलो भाव इलो माझो, म्हणजे तो युट्यूब चालू केल्यानंतर.
अच्छा, हा, अच्छा, <laughs> हां हां हां, अच्छा,
हा
फक्त मला माझ्याच मोबाईल वरती बोलूची सवय आहे, आज मी दुसऱ्याच्या व्लॉग मध्ये बोल बोलतोय, तर वेगळं वाटतं.
हां हां. <laughs> अरे पण भारी वाटतं असे आपले माणूस कोण भेटले काय माल गाववाले.
नाही असंच कोण नाही कोण इले ना बरं वाटतं.
हां हो तेच. तर इकडे आहेत जिया आणि भावी टाळ चिपळे.
टाळ चिपळे आमचे,
<laughs> तर सगळ्यांका दिवाळीचे खूप खूप शुभेच्छा तुमका.
टाळ चिपळे म्हणून फेमस. हो हो हो, तुमका पण सर्वांका.
<laughs> होय, आम्ही पण पहिल्यांदाच इलो लग्नानंतर मुंबईत, म्हटलं सगळ्यांची घरा घेऊया.
हो हो, तेच तेव्हाच ऐकलं मी, आजच्याच व्लॉग मध्ये ऐकलंय मी तुमचा, की तुम्ही बोललास आम्ही पहिल्यांदाच इलो आणि काकांकडे गेलास आणि कोणतरी सँडविच दिला नव्हता तुमका.
<laughs> हां हो तेच. हो होय होय होय.
हे बघत होते म्हणता सँडविच दिला म्हणता आपण पण सँडविच बनवूया.
<laughs> अरे पण भारी असतात व्हिडिओ तुमचे.
आणि त्याच्यानंतर काय दिलं नाही होता, काय ते कटलेट ना काहीतरी,
काय कटलेट, हा ते हिनं दिले
हा.
आणि आपण
रुपाताईन
बरोबर, रुपाताईने हा.
मम्मी बनवते ते काय ते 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 पण बघितलं, म्हणतात ते देऊया का म्हणलं हा.
कटलेट. <laughs> हा हा
आणि नंतर काय विचारलं, काकांना काय देऊया आपण, थंडा देऊया का आईस्क्रीम, तर म्हणलं आईस्क्रीम देऊया, म्हणजे कशा ते यांका पण.
पण मी हम्म. <laughs> स्वतः पण
हा.
पण भारी हा, मस्त व्हिडिओ असतात तुमचे आणि आई आमची खूप बघता तुमचे.
Thank you thank you.
<laughs> आणि होय होय आता बघित ह्यो पण ब्लॉग,
ऐक सांगा नमस्कार म्हणून मला.
हा, आता व्हिडिओ बघितलं.
ती गावाकच असता.
हा.
हा हा हा
आणि मी तुमचे सगळ्यात पहिले व्हिडिओ बघले ते मिनी ब्लॉगच आणि खूप भाषा तुमची आवडलेली माका.
हा हा, त्या मिनी व्लॉगमुळे तर सर्व फेमस झाला.
माका तर वाटतं तुमचेच पहिले असे माका व्हिडिओ आवडलेले मालवणी सीन केलेले. आम्ही पण आता तुमकाच बघून मिनी ब्लॉग सुरू केलो मालवणी, पण मालवणी भाषा भारी वाटतं आपली बोलाक पण आणि ऐकाक पण.
नाही ना बनवायचं आहे. हो हो हो, मी पहिले सुरुवातीक आम्ही ह्याचे व्हिडिओ बनवला, बघायचे अं, ओमकार पालवचे मिनी लॉग, म्हणजे त्याच्याच बघून आम्ही शिकलो.
त्याच्या ओमकार, हा तो पण मस्त बोलता. हा तो कंटिन्यू, तो पण मस्त बोलता.
तो पहिलाच होतो. हम्म.
तर बरा वाटला सगळ्यांका भेटान. <laughs> अचानक भयानक भेट.
हम्म. आमका पण भारी वाटला, खरंच भारी वाटलं.
<laughs> चला फराळ इलो हा.
जेव्हा जेव्हा
सगळ्यांजवळ खाऊन खाऊन आम्ही पण फुल झालो आता.
नाही म्हणूनच आईस्क्रीम आम्ही आणलं.
<laughs> अच्छा
फराळ खाऊन सर्वांका वैताग येता म्हणून आम्ही ते आईस्क्रीम आणलं.
अच्छा ओके.
आणि यांच्याने सांगितलं आईस्क्रीम.
हम्म. <laughs>
मग आता फक्त ह्यांनाच द्यायचं काय, तुम्ही पण आईस्क्रीम खाणार?
हम्म.
आम्ही पण खाणार.
अरे पण पाहुण्याक देणार काय तुम्ही खाला?
<laughs>
नाही, दोघं खाणार.
दोघे खाणार.
सगळे खाणार मिळून.
मग आता नेक्स्ट टाइम ना पापलेट खाऊ घेऊ आमच्याकडे, कारण आमच्याकडे कोण येतात का आम्ही पापलेटच
नक्की
हा.
देतो खाऊ.
नक्की.
आणि खास भावी जिया सा भावी जियान सांगितलं म्हणून आईस्क्रीम हा तुमका.
हम्म. <laughs> तुम्ही पण घ्या आता.
हो हो त्यांका पण देणार.
<laughs> सगळ्यांजवळ पहिल्यांदा गेलो की ओटीचा कार्यक्रम असतो.
हा नेक्स्ट टाइम जेव घेवा.
चला तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय पुढच्या प्रवासाला, कळव्याला जायचंय मामाकडे. आता तुम्ही गावात कधी इलास तर आमच्याकडे नक्की यावा मालवणाक.
हो हो नक्की आणा. आम्ही पण वाट बघतो गावात कोण
<laughs>
कोण आमका बोलायचं
आमका बोलावता.
यस, नक्की यावा.
फक्त आमका कुर्ले दिलास तर लय झाला आमका पोरांका,
अरे कुर्ले आम्ही आणतलो, धरून आणतलो
नक्की आम्ही प- जाऊन पकडतलो.
कारण आमका ना गावचे मासे हवे.
ताजे.
मुंबईचे खातावर टेस्ट
ओके
हा.
लागतात, पण गावचा तर गावचा शेवटी.
नक्की आम्ही ताजे धरून आणतो.
आम्ही नक्की येऊ. हो हो हो
<laughs>
ताजे
ताजे
चला
फडफडीत.
फडफडीत
हा.
हो
जाऊया ना त्यांच्याकडे.
जाऊया ना.
हा.
हा <laughs>
हो म्हणतोय. आईस्क्रीम पण आणू आम्ही.
हो सगळा.
<laughs> ता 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 मग
आईस्क्रीम खाणार का?
हा सगळा ओके.
येणार का? होय जाऊया ना.
हम्म. <laughs>
हा
चला बाय.
चला चला
Okay okay
हो.
बाय.
thank you.
तर आता वाजले आहेत संध्याकाळचे, हे बघा सहा अठरा. कधी टाइम गेलो काय समजलाच नाही, पूर्ण गप्पा चालू होते.
बापरे. हा ना. आणि एवढी फिर एवढी फिरतो एवढी फिरतो आणि नाही कसं म्हणजे टाइम कसं फटकरून जाता. एकाकडे गेलो ना काय एक दीड तास कसोच जाता.
आता आम्ही साहिल दादाकडे बसलो ना तर किती वेळ बोलत होतो, गप्पा नुसते.
हा. हा, माझ्या मते दीड दोन तास झाले असतील.
आणि अचानक टाइम बघायला अचानक टाइम बघलो तर साडेसहा होय दिले वाटला.
होय लगेच. अरे सहा आले, साडे सहा आले.
हा, हे काय होय दिले. आता आपण चाललो संकेतकडे, बघूया किती वेळ लागता.
हो.
आपलोच गाववालो असा, लय जणांकडे जायचा राहुला, त्याच्याबद्दल सगळ्यांका सॉरी.
हा.
नेक्स्ट टाइमला आम्ही नक्की येऊ. किती मेसेज होत माका इंस्टावरती की आमच्याकडे आमच्याकडे, पण मी सांगान त्यांका की तुम्ही गावात गेलाच काय आमच्याकडे यावा, कारण मुंबईत चार दिवसात सगळ्यांकडे फिरान होत नाही.
हा. हो नक्की तुम्ही आमच्याकडे वा. हा.
आणि खरंच लय फिरतो आम्ही तरी पण संपत नाही.
खरंच. आणि पूर्ण हा फॅमिली भरपूर फॅमिली रवल्या. खरंच नक्की आमच्याकडून असे खूप मेसेज दिले की येवा येवा करून केलं तरी चालतं.
गावाक आमका टाइम असता, त्यामुळे आम्ही गावाक तुमका भेटू शकतो खंय पण.
हा. हा, फ्री कधी कधी पण तुम्ही, आम्ही म्हणजे बिझी जरी असलो तरी आम्ही ते टाइम तुमच्यासाठी काढू शकतो.
मुंबईत चार दिवसासाठी इलो तर सगळे फिराकच गेले दिवस पाहुण्यांकडे, आणि ते पण पाहुणे पूर्ण नाही झाले आमचे.
हा. फिरकच गेले पाहुण्यांकडे. हा.
गाववालो इलो.
संकेत.
तुला कसं समजलं आम्ही आलो ते?
तिथूनच दिसलं, तिथूनच तुम्हाला हात दाखवत होतो मी.
हे मी नाही बघितलं.
दिले पैसे.
काय होय, चला
चलो मग.
सकाळी कसे असाल?
पोचलो बाबा एकदाचे.
मस्त. तुझी वाट बघतो आम्ही कधी येतो असं, सगळे फिरतो जिकडे तिकडे.
सगळ्यांकडे चार माळे चढतो, सकाळपासून चार माळे चढतो, सगळ्यांचे चार माळे.
ओ थांबा जराशे पुढे ठेवा, तुळशी आहे ना.
हा ओके हा <laughs>
या, या.
हे रिनोव्हेशन करायच्या आधी आले तुम्ही, रिनोव्हेशन करायच्या नंतर यायला पाहिजे.
हो, नाही बोलव ना आपण परत त्यांना.
बाय बाय.
हो परत येतो
ओके परत येतो.
परत यावं लागणार तुम्हाला,
म्हणजे येऊन सांगता परत येऊ नको ना.
हा, अरे अरे आठ दिवस येऊन राहू.
परत यावंच लागणार. येऊ नको काय.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
बाकी कशी मस्त आहेस ना?
होय होय.
तर सगळ्यांकडे गेल्यावरती ह्याच भेटता,
मी अंधेरी दिलीप बिलीप पासून सगळ्या ठाण्यापासून सुरुवात केली.
मी आता हे खाते, शेव खाते.
वेगळ्या वेगळ्या ट्राय करतो. मी चकली घेते सगळा
चकली घे.
चटणी घे, लाडू घे,
घरात बनवला,
हा, सगळं आमचं घरातलंच आहे, मी
सगळं घे.
भारी मस्त केला आज.
बाहेरचं काय नाही.
काय काय तुम्ही कधी गावात घेतलास?
आम्ही आता अठ्ठावीस तारखेला,
आता दोन दिवसांनी.
दोन दिवसांनी. हो,
वा, आम्ही पण असंच होतो
कुठे?
गावात.
हा
चला बाय बाय,
चला बाय, भेटा परत.
ह्या बरा केला.
परत भेटतलो. काय
गाडीत गेलो ओरिजिनल
हा ओरिज
रांगोळी? परमनंट रांगोळी,
ओरिजिनल रांगोळी आमची.
हा परत परत काढूची गरज नाही.
हा हो.
permanent oil paint.
आणि
The Paresh Parkar.
फसून आजारी वाटत.
आताच कामावर नाही.
खैसून आजारी आहे तू? खयच्या साईडने आजारी आहे?
अरे तोंडावरून दिसतोय बा आजारी आहे.
कोणत्या साईडने आजारी वाटत?
तोंडावरसून वाटत नाही आजारी.
ए यार, तोंडावरूनच दिसतोय आजारी आहे. आजारी आज आंघोळ न केल्यासारखं पण दिसतोय.
काय काय बरा ना,
ताप येता, अंग सोडून ताप येता. औषध घेऊया.
ताप येता.
तू बंद कर.
उंट इलो उंट, ह्याच्यावरसून जाऊ गावता.
आमच्या घराकडे सोडतो तुका.
तर आता आम्ही डोंबिवली वरसून निघालो कळव्यासाठी.
आणि भरपूर थकाल झाला.
आता आपल्या मामांकडे जायचं असा, तिकडून डायरेक्ट घराक.
हा
तिकडे किती वेळ लागता माहित नाही आपल्याक. तिकडे सगळे मामा असे एकत्रच राहतात आजूबाजूक, त्याच्यामुळे वेळ लागतलो आपल्याक. तर आम्ही आता पोहोचलो कळव्यात, उमेश मामाकडे जातो आधी. सगळे मामा हे जवळजवळ असत ते. तर आता आम्ही उमेश मामाकडे असो. सगळेजण हेच गावले आहेत, सचिन असा, यश असा आणि मामी. मामीचं नाव काय माहित नाही बघा, हा सोनाली मामी.
सोनाली.
आणि इथून आता पुढे पण सगळे मामा असत, अजित मामा, परत बाळा मामा, अजून कोण, अनिल मामा, सगळे कळव्याक एकत्रच राहतात.
यशा मामी, अनिल मामा,
सगळे वाडीतले तुम्ही जवळजवळच असाल ना?
होय, वाडीतले पण जवळ जवळ.
वाडीतले पाडावे आहेत मामा.
पाडावे वाडीतले सगळे जवळजवळ राहतात, त्याच्यामुळे हय जरा बरा, कंटाळत नाही कोण.
आणि तो बाबले आज.
होय, थोडं गावचं पण फिलिंग येता गावातले असल्यामुळे.
एकटे एकटे असले काय कंटाळतात. हा गावसारखे. तर पुढे गेलाय काय तुमका बाकीचे मामा दाखवते. चला आता पुढच्या मामांकडे जायचा, बाळा मामाकडे. नवीन वहिनी इली आहे.
त्याची बायको सचिनची. ते काय घेतलंय माझी. चला सकाळपासून फिरतो या वैतागला.
हम्म. द्या.
मिठाई पण नाही घाल्यान डबल लेअरची.
काय आलं?
हो. तर आता आम्ही पोहोचलो मामांच्या चाळीत. हे का आता नाव देऊ का मामांची चाळ. सगळीकडे मामाच मामा. हे बघा. तर इकडे सगळे मामा असे बाजू बाजू असत.
एकदम चारी बाजूला
बाळा मामा इकडे, मामी दिसता. <laughs> घेऊ नको त्याच्यात दिसता. मामा नाही इलो अजित मामा इलो येतोय. आता आम्ही अजित मामाकडे पोहोचलोय. लेट इलो काय? लेट इलो. आम्ही मगाशीच इलो. सगळे मामा असे बाजू बाजू असत, त्याच्यामुळे एकमेकांकडे जात असत. हा आतमध्ये काय <laughs> नेहा गावाकच असत, नर्सिंग करते आणि मामी आतमध्ये. दिवसभर एवढा खाऊन सुद्धा आता आम्ही जेवतो. हा
मी मगाशी फोनवर बोलत होती तिथे, माझ्या चेहराच लक्षात येईना त्याचं.
हा <laughs> येतो जेवलो काय.
हा, गावात गेली ना, गावात गेली आता.
मामी जेवण बनवलं ना. कोण नाही, पुण्याकच असं.
कल्लू ही कल्याणी, ती कल्याणीची बहीण.
वहिनीची बहीण
अच्छा, ओके.
हा, कल्याणी वहिनी. हा.
पुण्याच्या
नाही, पुण्यातच असेल वहिनी.
नाही इली. तर मित्रांनो रात्रीचे बारा वाजून गेले आहेत आणि आत्ता आम्ही घरी पोचतो. पूर्ण दिवसभर पूर्ण हैराण झालो फिरून फिरून. तर आत्ता काय व्हिडिओ एंड करूची कॅपॅसिटी पण नाही, सकाळीच एंड करतोय. तर मित्रांनो रात्री एक वाजला झोपेपर्यंत खूप लेट झालं आणि पूर्ण दिवसभर फिरलो, त्यामुळे खूप दमलो होतो. तर बऱ्याच जणांजवळ जायचं राहिलं आहे, सगळ्यांना राग आला असणार. तर नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ तेव्हा नक्की जे राहिले त्यांच्याजवळ जाऊ. आता मला जायचं आहे उद्या गावी, त्याच्यामुळे माझा दौरा तरी संपतोय. आरुश्री अजून दोन दिवस आहे, तर ती आतेजवळ गेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आवाज खूप येतोय त्याच्यामुळे समजून घ्या. तर चला भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.
To change your